या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
निळोबाराय नगर सावरगाव या ठिकाणी सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील श्री.म्हैशासुर महाराजांचा भंडारा उत्सव अतिशय मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालाय. दिवसभर हा उत्सव संपन्न होत असतो. सकाळी 8 वाजता मांडव डहाळे हारतुरे, नंतर 11 वाजता सत्यनारायण महापूजा, 12 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम आणि नंतर 4 ते 6 वाजेपर्यंत पारंपरिक लेझिम पथक, ज्येष्ठांपासून तरुणांपर्यंत अगदी पारंपरिक वाद्याच्या नादात लेझिम पथकाचा कार्यक्रम संपन्न झालाय आणि या दरम्यानच शेरणीचा कार्यक्रम देखील संपन्न झालाय. शेरणीच्या कार्यक्रमासाठी सर्व निळोबाराय नगरमधील लहान मुले, तरुण मित्रपरिवार, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पुरुष मंडळी, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. निळोबाराय मंदिरापासून महिषासूर महाराजांच्या मंदिरापर्यंत मिरवणूक अगदी थाटामाटामध्ये संपन्न झाली. नंतर सर्वांसाठी महाप्रसादाचं नियोजन केलं गेलं. या कार्यक्रमासाठी सावरगाव, खिलारवाडी, पाबळवाडी, जुंद्रेमळा, काचळवाडी, वडगाव सहानी, बस्ती, वडज, चिंचोली, पारुंडे या गावातील ग्रामस्थ देखील उपस्थित होते. तसेच पुणे आणि मुंबईतील सर्व ग्रामस्थ मंडळी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असतात. उपस्थित सर्व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सावकार गाढवे आणि कुंदन गाढवे यांनी केलंय, तर आभार मंडळाचे अध्यक्ष हरिदास गाढवे यांनी मानलेत.
महिषासूर महाराज की, महिषासुर महाराज की जय. धन्यवाद म्हणा आपल्याला. महिषासुर महाराज की जय. महिषासुर महाराज की जय.
आपला सन्मान स्वीकार करायचा आहे. महिषासुर महाराज की जय. श्री सन्मान्य सुरेश दादा तसेच ग्रामपंचायत महिषासुर महाराज की जय.
एक मिनिट.
शंकर यांचा या ठिकाणी सन्मान होतो. सन्मान करते लागले निलेश दादा वारदे, टॉनशील एम्प्लॉईज युनियन. आपण स्वीकार करावा. अंबाजोगाई कासडे या यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतो.
महिषा
महिषासुर महाराज की,
नारळ घ्या.
महिषासुर महाराज की जय. नेतृत्व प्रवीण दादा बनसोडे सन्माननीय देणगीदार या ठिकाणी देणगी देत आहेत. आपल्या सर्व देणगीदार पाटील सावरगाव, रुपेश शेठ जाधव सन्मान करताय.
आवाज द्या, आवाज द्या. महिषासुर
महिषासुर
धन्यवाद हरिभाऊ वारवे.
आवाज द्या.
महिषासुर महाराज की जय. गाडवे यांचाही या ठिकाणी सत्कार समारंभ होत आहे. पैसा
महिषासुर महाराज की जय.
नगर ग्राम दैवत असणार महिषासूर महाराजांच्या उत्सवानिमित्तानं आपण सर्वजण मुंबईकर, पुणेकर मंडळी या ठिकाणी आलात. सर्वांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये बोलत असतो मित्रांनो, संस्कार कुठेही विकत भेटत नाहीये, ते तुमच्या आमच्या वागण्यातून घडतात. ही भूमी जिजाऊंची आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे, मासाहेब जिजाऊंची भूमी आहे. ह्या जिजाऊंच्या ह्या संपूर्ण लेखी या कार्यक्रमाच्या निमित्तानं बहुसंख्येने उपस्थित आहेत. सर्वांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो की आपण ह्या उत्सवाला सहकुटुंब, सहपरिवार आणि आपल्या मुलांना घेऊन येत असतायत. या मातीची रग आणि धग काय आहे हे ह्या सांगण्यासाठी तुम्ही या ठिकाणी येता आणि हे संस्कार तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीवर बिंबवतात. यासाठी तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो की तुम्ही पुढच्या पिढीला काय देऊन जाणार आहात, हेच सगळ्यात महत्वाची ही गोष्ट देऊन जाणार आहात की ह्या ठिकाणी संस्कार जोपासले जातात, संस्कार वाढले जातात आणि जोपासले जातात, हे देऊन जाणार आहात तुम्ही. सगळ्यात महत्वाची गोष्ट या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. हा कार्यक्रम चालू असताना ही भूमी खरोखर स्वाभिमान वाटतो, अभिमान वाटतो की प्रत्येक मुंबईकर असो, पुणेकर असो, सहकुटुंब सहपरिवार ह्या कार्यक्रमामध्ये, या उत्सवामध्ये सहभागी होत असतो. ह्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आल्याच्या नंतर एक वेगळा आनंद ग्रामस्थांना प्राप्त होतो आणि त्या कार्यक्रमाची उंची निश्चित रूपाने उंच जाते. आपण सर्वजण या ठिकाणी इथं आवाज सर्वांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. सावकारदारांनी मगाशी उल्लेख केला की या मातीमध्ये संस्कार जोपासले जातात, संस्कार वाढले जातात आणि प्रतिनिधित्व म्हणून कोणतरी पुढे येतं. विशाल Junnar, जुन्नरच्या संपूर्ण अर्थकारणामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा असणारा विशाल जुन्नर पतसंस्थेची जी निवडणूक झाली त्यामध्ये मंगेश शांताराम गाडवे बहुमताने निवडून येणं सोपी गोष्ट नाहीये मित्रांनो. जवळजवळ आमदारकीच्या लेवलची इलेक्शन होती, कारण जवळजवळ महाराष्ट्र या ठिकाणी इन्व्हॉल्व होता. मंगेश भाऊ, तुमच्या पुढील आयुष्यासाठी किंवा पुढील कारकिर्दीसाठी सर्व उपस्थितांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन. तुमच्या हातून समाजाची चांगली सेवा घडावी अशी मी महिषासूर महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. तदनंतर माझा मेहुणा निलेश रामदास गाडवे, जी इंडस्ट्रियल क्षेत्रामध्ये 2,500-3 हजार कामगारांमध्ये इलेक्शन झाली, निवडून आला, प्रतिनिधी म्हणून निवडून आल्याच्यानंतर जनरल सेक्रेटरी पदी नियुक्ती होणं ही सोपी गोष्ट नाही, कारण आम्ही पण इंडस्ट्रियल मध्ये काम केले मित्रांनो. परंतु त्याचा सुद्धा निलेश तुझंही मनपूर्वक आभार, तुलाही संधी भेटलेली आहे. या संधीचं नक्कीच रूपाने तुम्ही दोन्ही माणसं निश्चित रूपानं सोनं करणार, यामध्ये आमच्या मनात तीळ मात्र शंका नाही आहे. सगळ्यात महत्वाची दुसरी गोष्ट अशी आहे की भजनी मंडळी, त्यामध्ये सर्व मंडळी गजानन दादा असतील, दिलीप मामा असतील, ही सर्व मंडळी विशेष कौतुक करण्याची गोष्ट ही आहे की रोजचा हरिपाठ या लोकांनी चालू केलेला आहे. रोजचा हरिपाठ नित्यनेमाचा जोपासणं, ते संस्कार रूपी बीज पेरणं ही सोपी गोष्ट नाही आणि ते तुमच्याकडे हे पुण्य घडतंय, याच्यापेक्षा वेगळं भाग्य काय असावं. तुम्हाला सुद्धा मी महिषासूर महाराजांच्या प्रती दीर्घायुष्य चिंतितो. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालो, आपलं सर्वांचा मनपूर्वक आभार. मला या ठिकाणी बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचा मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
महिषासूर देवस्थानच्या उत्सवाच्या निमित्तानं गारवाडीतील निळोबाराय नगर येथील सर्व ग्रामस्थ महिला बंधू भगिनी या वाडीचा आणि या ग्रामस्थांचा आदर्श घेण्याजोगं ही मंडळी आहेत. अगदी एक दिवसाचा कार्यक्रम, परंतु कुठेही बाहेर न थांबता मुलाबाळासहित ग्रामस्थ महिला सहित या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. त्याबद्दल खऱ्या अर्थाने भावनेने उपस्थित राहतात, नाही तर सबब सांगायला अनेक मार्ग आहेत. आजकाल शिक्षणाच्या नावाखाली गावाला येणं, तालुक्यावर येणं टाळतात, परंतु या ग्रामस्थांचा, या वाडीचा आदर्श घेण्याजोगी मंडळी एकोपण आहे. मी महिषासूर महाराजांना विनंती करू, या भविष्य काळात, पुढील काळात व्यक्ती क्लेश बाजूला ठेवून या कार्यक्रमाला अनेक कार्यक्रम असतील आमच्या गावचे, संपूर्ण गावाने एकोपाने लहान मुलांसहित महिलांसहित आपण पुढील काळात पण असाच एकोपा ठेवा, आपली भावना आपल्या गावात, आपल्या देवस्थान भावना ठेवा, ही तुम्हाला परमेश्वर चरणी प्रार्थना करून आणि हे निश्चित तुम्ही यापुढील काळात आजाचा असाच आदर्श आमच्या समोर ठेवाल अशी अपेक्षा बाळगतो. आणि दुसरी एक सूचना करायची, गाडवाडी या ठिकाणी उत्सव चालू असताना अनेक ठिकाणचे खिलारवाडीचे, सावरगावची मंडळी असतील, पापडवाडीची असतील, बरीचशी मंडळी बाहेरची आहेत. आपल्या पंचक्रोशीच्या वतीनं आपण आपल्या तालुक्याचा येता महाराज मंदिर हे काचावाडीचं, एकनाथवाडीचं नसून पंचक्रोशीचं आहे आणि त्याचा जीर्णोद्धार म्हणून आपण बऱ्याचशा वर्षापासून संकल्प केला होता आणि त्याला आता मुहूर्त आपल्याला सापडलेला आहे. आपण जुना कळस असेल, मंडप असेल, आपण काढून या मंदिराला सुरुवात केलेली आहे. तरी आपण सर्व ग्रामस्थ असतील, आजूबाजूची लोक असतील, आपण आपला मंदिर म्हणून, आपला येतावा महाराज मंदिर म्हणून, आपला देव म्हणून आपण सहकार्य करावा अशी आपल्याला सर्वांना विनंती आहे. कारण मला माहिती आहे, श्रावण महिना असेल, इतर काही कार्यक्रम असतील, या वाडीतून बरीचशी लोक येता महाराजाला जात असतात आणि आपल्या देव समजून आपण आपलं मंदिर समजून आपण योग्य असं दान करावा अशी मी अपेक्षा बाळगतो. काचावरच्या ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण यामध्ये सर्वांनी सहकार्य करावा अशी विनंती करतो, थांबतो. जय हिंद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.